हाय हॅलो नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा आपल्या न्यू व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत आहे. सो आज आहे मंगळवार, मंगळवार आहे आणि आज लाल कलर आहे. तो मी साडी पण लाल कलरची घातलेली आहे. सो व्हिडिओमध्ये थोडी गुलाबी वाटते पण लाल कलर आहे. जसा हे ब्लाऊजचा लाल कलर आहे ना वेल्वेटचा, तर तशीच लाल कलरची साडी वेगळी आहे. सो व्हिडिओमध्ये कलर वेगळा दिसतो, पण आज देवीला पण लाल कलरची साडी घालतात, तर मी पण घातली आहे. सो माझ्याकडे जेवढ्या होत्या तो तेवढ्या मी कलर घात घालते. आणि सो आत्ताच माझे काही कामं आवरलेत आणि अजून काही कामं बाकी आहेत. म्हणजे अजून कपडे वगैरे धुवायचे बाकी आहेत. मुलांचं आवरून दिलं आहे. आज मुलांच्या शाळेमध्ये दांड्या होत्या, तर त्याचा पण मी व्हिडिओ याच्या पुढे लावेल की मुलांनी कसं आवरलं होतं. सो ते पण व्हिडिओ मी टाकेल आणि सोनूचा दांडी खेळल्याला पण एक शॉर्ट व्हिडिओ पण टाकेल. सो नक्की बघा, आपल्या चॅनलला लाईक शेअर आणि सबस्क्राईब पण नक्की करा. आणि थोडंसं आजारी आहे त्याच्यामुळं काही थोडासा आवाज पण वेगळा येते, थोडासा घसा बसला आहे, सर्दी पण झाली आणि पित्ताचा त्रास तर माझा कायमचाच आहे. सो थोडासा त्रास झाला आहे आणि अजून कामं आवरायची आहेत. सो ते पण कामं मी फटाफट आवरून घेते. त्याच्या अगोदर मला जेवण करायचे, कारण की हं औषधं घ्यायची, गोळ्या पण घ्यायच्यात. अजून मी काही जेवण वगैरे नाही केलेलं. सो आता मला जेवण करायचे, म्हणजे नाश्ताच करायचा आहे. तर आता मी नाश्त्यासाठी मी काय बनवलं, म्हणजे जेवण नाश्ता सगळं सोबतच बनवलेलं होतं, एकच भाजी चपाती. आणि आता मी ताक करते प्यायला, थोडंसं बरं वाटेल गार म्हणून. तर पोटामध्ये तर थोडंसं ना पोट पण दुखल्यासारखं होतं आहे. सो तुमची कशी चालली यात्रा, नवरात्राचे दिवस कसे चाललेत, तर नक्की कमेंट करून कळवा. आणि मी काही डिझायनरसुद्धा ब्लाऊज शिवलेले आहे, डिझाईन पण दुसऱ्या व्हिडिओमध्ये मी टाकते दुसऱ्या चॅनलवरती, ज्याचं नाव आहे ज्योती सुरवसे फॅशन मराठी. तर ते आपण चॅनलला विजिट करा, भेट. सो त्या चॅनलला पण सबस्क्राईब करा. ज्याला कोणाला इंटरेस्ट आहे शिवण क्लासमध्ये, तर तिथं मी खूप छान छान अशा व्हेरायटी टाकते. तिथं ब्लाऊजच्या वेगवेगळे डिझाईन पॅटर्न पण टाकते आणि ब्लाऊजचं कटिंग आणि स्टिचिंग कसं करायचं ते पण सांगते. आणि तुम्हाला मी आत्ता दाखवते की मी ब्लाऊजचं स्टिचिंग कसं केलं, म्हणजे काही डिझायनर ब्लाऊज शिवलेत, अजून काही शिवायचे आहेत. सो मी तुम्हाला जेवढे शिवलेत ना मी तेवढे तुम्हाला मी दाखवते. चला अगोदर दाखवते, मग जेवाय नाश्ता वगैरे जेवण वगैरे करते. सो बरेचसे ब्लाऊज शिवलेले आहेत मी डिझायनर, तुम्हाला दाखवते बॅक कॅमेराने, कारण की आता कॅमेरा धरायला कोणी नाही आहे. थोडी हे बघा, खूप सुंदर असा ब्लाऊज आहे, बोटनेक नऊवारी साडीवरचा ब्लाऊज आहे. आणि बॅक साईडनी ना बो बोटनेक केलेला आहे मी, आणि फ्रंट साईडनी ना थो डीप नेक केलेलं आहे, तर हुक लावल्यामुळे ते तसं दिसतंय. सो मी ना कॅमेरा पकडायला कुणी नाही आहे. सो मी या सगळ्या डिझाईन आहे ना आपल्या दुसऱ्या व्हिडिओमध्ये पण टाकलेल्या आहेत, तुम्ही तिथं जाऊन नक्की पाहू शकता. पूर्ण ब्लाऊज रेडी झालेला आहे, अगोदर अजून काही टाकलेले नाही आहेत, फक्त डिझाईन टाकलेले आहेत.
रेडी झालेले ब्लाऊज पण मी डिझायनर व्हिडिओ मी तिथं बनवणार आहे. तर खूप सुंदर असा हे ब्लाऊज दिसतो. बोटनेक फॅशन खूप जास्त आता ट्रेंड चाललं आहे बोटनेकचं. सो इथं हे बघा असे गोल पोटली बटन ठेवलेले आहेत, एल्बो स्लीव्ज केलेले आहेत म्हणजे कोपऱ्यापर्यंत भाई. तर खूप छान अशी नऊवारी साडी आहे. ॲक्च्युली त्यांनी नऊवारी साडी रेडीमेड घेतलेली होती दुकानातून, तर मग फक्त ब्लाऊज दिला होता माझ्याकडे शिवायला, नाहीतर मी नऊवारी साडी पण शिवते. सो अजून माझ्याकडे दोन तीन नऊवारी साडी शिवायला आहेत, त्या पण मी तुम्हाला शिवल्याच्या नंतर दाखवते. हा एक होता. आता त्याच्यानंतर हा हा एक ब्लाऊज आहे. सो हा एक ब्लाऊज आहे. ह्याला ना फ्रंट साईडनी प्रिन्स कट केलेलं आहे आणि बॅक साईडनी ना ह्याला पण अशा कोपऱ्यापर्यंत स्लीव्ज आहेत. ह्याला काही डिझाईन नाही बनवली कारण की हे पैठणीवरचा ब्लाऊज होता आणि याच्यावर अगोदरच मोर आहे, त्यामुळं नाही बनवली भाईला डिझाईन. सो इकडं पहा. सो हे पहा, हे पण खूप सुंदर असा ब्लाऊज आहे. तर याला पण मी हुक वगैरे लावून घेतले, त्याच्यामुळे थोडासा टाईट वाटते समोरून. सो हे बघा, हुक लावल्याच्या नंतर मी तुम्हाला दाखवते बोटनेक डिझाईन. तर ह्याला पण खूप सुंदर असं लटकन वगैरे लावलेलं आहे मी खाली आणि बोटनेकच हा पण डिझाईन आहे. ह्याला पण थोडासा असा मोदक शेप दिलेला आहे इथं पहा आणि खूप छान असा ब्लाऊज आहे. आणि हा ब्लाऊज आहे ना, हा ब्लाऊज आत्ता दाखवलेला, हे फ्रंट साईडनी कटोरी आहे इथं पहा आणि हे बॅक साईडनी हा दोन झाले ब्लाऊज आणि हा एक तिसरा ब्लाऊज. तर हा ब्लाऊजचा ना कालच मी डिझाईन पॅटर्न टाकलेला होता, काल शिवला होता. खूप जास्त आजारी पण बाकीचे कामं करून एक का होईना ब्लाऊज मी पूर्ण कधीतरी करते, कारण व्हिडिओ पण टाकायचा असतो आणि कस्टमरचे कामं पण द्यायचे असतात, त्याच्यामुळं तर डिझाईन म्हटलं तर थोडासा वेळ लागतो. तर ह्याला डीपनेकच डिझाईन आहे. हे पहा ब्लाऊजला डीपनेक आहे, मटका गळा आहे आणि इथं नॉट नाही टाकले कारण की इथं डिझाईन टाकायची होती. आणि इथं पहा थोडंसं असं हे लाल कलरचं आहे ना डिझाईन आहे भाईला काटाला तर साडीच्या, तर मी तर लाल कलरचा छोटासा असा पॅच बसवलेला आहे. आणि त्याच्यानंतर आहे ना ह्याला फुगाबाई केलेली आहे. तर फुगाबाई पण खूप जास्त ट्रेंड चालू आहे आता सध्या. तर प्लीज तुम्ही चॅनलवर इंटरेस्ट असेल तर दुसऱ्या चॅनलवर नक्की तिथे जा, सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन डिझाईन पाहत राहा. तिथं पहा हे फ्रंट साईडनी ना कटोरी केलेला आहे, बॅक साईडनी डीप नेक केलेला आहे, भाईला फुगाभाई केलेली आहे. खूप छान असा हे लुक दिसणार आहे. तर त्याच्यानंतर वेलवेटचा ब्लाऊज, तर वेलवेटचा ब्लाऊजचा पण खूप जास्त ट्रेंड चाललेला आहे आता सध्या. तर हा पण प्रिन्स कट आहे समोरून. तर इथं पहा आणि ना इथं ना बोट नेक डिझाईन आहे, तर ह्याला पण हुक बसून वगैरे घेतलेली आहेत मी. तर हा ब्लाऊज माझाच आहे, मी कधीतरी वेअर केला कधी घातला ना तर नक्कीच तुम्हाला क दाखवेल व्हिडिओमध्ये. तर हा वेलवेटचा माझाच ब्लाऊज आहे. ॲक्च्युली माझा एका साडीवरचा लाल ब्लाऊज थोडासा खराब झाला होता, लाल काटं होते त्या साडीला, तर मग हा मी वेलवेटचं कापड आणून वेलवेटचा ब्लाऊज शिवला. तर खूप छान असा बोटनेक. तर इथं पहा ह्याला पण खूप छान असा डिझाईन केलेला आहे. इथं ना ह्याला हार्टशेप केलेला आहे. इथं असा छोटासा फुल बटन लावलेला आहे फुल बनवून आणि खूप छान आहे. बोटनेकच आहे हा पण बॅक साईडनी आणि फ्रंट साईडनी डीप नेक प्रिन्स कटमध्ये आहे. आणि ह्याच्या पण कोपऱ्यापर्यंत बाह्या आहेत. बाहीला काही डिझाईन नाही केली कारण की इथं टिकली वर्कच होतं त्यामुळं. सो असाच प्लेन ब्लाऊज खूप छान दिसतो बोटनेकमध्ये. तर खूप ट्रेंड चालले. अजून मला भरपूर असे शिवायचे आहेत बोटनेक ब्लाऊज, तर मी तुम्हाला नक्की शेअर करेल. जसं जसं शिवेल तसं तसं मी डिझाईन तुम्हाला दाखवत असते व्हिडिओमध्ये, तर व्हिडिओ कंटिन्यू पाहत जा. तर इथं पहा, हा कटोरी ब्लाऊज आहे, समोरून कटोरी ब्लाऊज आहे आणि हे बॅक साईडनी ना बोटनेक ब्लाऊज आहे. तर हा पण खूप सुंदर असा लुक देणार आहे. म्हणजे कोणत्या पण आपल्या साध्यासुध्या किंवा अशा ट्रेडिशनल साडीवर सुद्धा खूप सुंदर असा पार्टीवेअर साडीवर तुम्ही घातला ना हा ब्लाऊज तर खूप छान दिसतो. तर त्यामुळं हे एक प्लेन म्हणजे असाच पॅटर्न आणला होता त्यांनी ब्लाऊज पीसचा आणि दिला होता ब्लाऊज पीस. तर ह्याला पण असं पान आकाराचा सेव दिलेला आहे, इथं बटन बसवलेलं आहे, गोल्डनची पायपिंग केलेली आहे समोरून पण मागून पण. तर खूप छान असा आहे बघा लुक आलेला आहे ह्या ब्लाऊजला. आणि ह्याच्या बाह्या उगे शॉर्ट बाह्या आहेत, छोट्या चार पाच ते पाच इंचाच्या असतील मला वाटतं, बहुतेक बहुतेक साडेचार इंचाच्या आहेत. तर खूप सुंदर असा ह्याला पण लुक येतो. तर त्याच्यानंतर आहे डीप नेकमध्ये अजून तुम्हाला दाखवते, भरपूर डिझाईन बनवलेले आहेत मी. तर इथं पहा बोट नेक झाले आपले आता डीप नेकमध्ये. तर इथं पहा डीप नेकमध्ये गळा केलेला आहे, हे पण खूप सुंदर असं, ह्याचे पण पूर्ण डिझाईन मी तुम्हाला दुसऱ्या चॅनलवरती टाकलेला आहे. एकदम साधा सिंपल लुक येण्यासारखा हा ब्लाऊज आहे, खूप सुंदर दिसतो, शाईन पण खूप आहे ब्लाऊजला. त्यामुळे हे जे बटन वगैरे लावले, लेस लावली मी, ड्रे ब्लाऊजची जी डिझाईन केलेली आहे ना ती खूप सुंदर दिसतीये. सो ह्याला पण खूप फ्रंट साईडनी कटोरी आहे, डीप नेक आहे. आणि इथं पहा भाई, सो हा ब्लाऊज समोरून कटोरी आहे, डीप नेक आहे आणि पाठीमागं पण डीप नेक आहे. सो लटकन वगैरे असे केलेले आहेत. आणि त्याच्या त्याच्यानंतर नाही तर पहा साडेचार इंचाची भाई आहे, ह्याची छोटीच भाई आहे. सो असे ब्लाऊजची छोटीच भाई करायची, काट्यावरच्या ब्लाऊजची ना मोठी भाई करायची. तर इतके सारे डिझायनर ब्लाऊज मी आता शिवून घेतलेले आहेत. आणि त्याच्यानंतर आहे ना माझ्या बहिणीचे पण काही ब्लाऊज शिवलेले होते, मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये एकदा काही दाखवले होते. सो हे दोन साधे आहेत डेली यूजचे आणि हे पण साडीवरचे ब्लाऊज आहेत, साधा सिंपल गोल गळा आणि लेस नॉट वगैरे टाकलेले आहेत त्या ब्लाऊजला. तर हे दिलेच नाही कारण ती आलीच नाही, मोठी बहीण गावाकडे जाताना ती काही आलीच नाही, तर तिने नेले नाही. तर आता दिवाळीच्या टायमाला मला तिला पाठवून द्यायचे हे ब्लाऊज. सो मी गेले तर मी देईनच, नाही तर मग जर कोणी आलं तर त्यांच्याजवळ देईन. तर हे आहेत. आणि ह्याच्यानं त्याच्यानंतर आहे ना ही पहा, ह्या पण डिझायनर ब्लाऊज आहे. हा ह्याचा पण व्हिडिओ मी तुम्हाला अपलोड केलेला आहे आपल्या चॅनलवरती दुसऱ्या ते.
हा पण खूप सुंदर असा लुक देतो. तरी असं घाडी घालून ठेवल्यामुळं थोडंसं असं हे दिसतोय. सो खूप छान असं ह्याला लटकन बनवलेले आहे. ते लटकन वगैरे सगळं खूप सुंदर सुंदर अशी डिझाईन मी तिथं सगळी माहिती देत असते टेलरविषयी. तर खरंच इंटरेस्ट असेल तर नक्की बघा आणि घरी बसून ब्लाऊज स्टिच करा, कारण खूप ब्लाऊजला भरपूर अशी शिलाई झालेली आहे. सो इथं पहा असा पानगळा केलेला आहे. पानगळाला काहीतरी नवीन डिझाईन युनिक केलेला आहे. आणि त्याच्यानंतर आहे ना इथं पहा खूप सुंदर असा पॅच दिलेला आहे. इथं इथं पहा बाहीला डिझाईन केलेले आहे. ॲक्च्युली तिचे हात खूप छोटे आहेत, कारण की ना माप खूपच कमी आहे तिचं. तर इथं पहा पाण्याचा आकार केलेला आहे. दोन पॅच पण बसवलेले आहेत वरती आणि खालती. आणि इथं पण पॅच बटन इथं मी बसवलेले आहेत डिझाईनला. आणि हे फ्रंट साईडनी कटोरीच आहे. सो आणि खूप सुंदर असा ब्लाऊज आपण टिच केलेला आहे. तर इथं पहा कोणाला ज्याला कोणाला इंटरेस्ट असेल तर नक्कीच दुसऱ्या चॅनलवर जा, सबस्क्राईब करा, नवनवीन डिझाईन पण पहा. आणि टेलर ज्याला कोणाला इंटरेस्ट असेल ना तर खरंच नक्की पहा. त्या चॅनलवरती मी सगळी माहिती देत असते. आणि ह्या चॅनलवरती अगदी थोडंफार डेली रुटीन, कुठं बाहेर वगैरे गेलं तर रेसिपी असं काही दुसरं पण टाकत असते. तर ह्या चॅनलवरती मी फुल सगळं टाकत असते आणि त्या चॅनलवरती नुसतं ब्लाऊजविषयी टाकत असते. सो म्हणजे टेलरिंगविषयी त्याच्यामध्ये ब्लाऊज, नऊवारी साड्या, ड्रेस, ब्लाऊजचे वेगवेगळे पॅटर्न, डिझाईन, ब्लाऊजचं कटिंग, स्टिचिंग सगळं काही दाखवत असते. मशीनविषयी माहिती भरपूर असे व्हिडिओ त्यामध्ये टाकलेले आहेत. आणि तिथं आपले बऱ्यापैकी सबस्क्रायबर पण आहेत तिथे. सो ह्याला ज्या चॅनलवर सबस्क्रायबर नाही आहेत जास्त तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. सो चला तर मग आता मी पहिलं जेवण वगैरे करते, कारण बाकीची पण कामं करायची आहेत. सर खरंच इंटरेस्ट असेल तर नक्की त्या चॅनलला भेट द्या आणि सबस्क्राईब करा. सो चला आता पहिलं जेवायला काय केले ना मी तुम्हाला ते दाखवते. तर इथं पहा, इथं भोपळ्याची भाजी केली आहे. साधी आपली दुधा भोप दुधी भोपळा असतो ना तर त्याची भाजी केली आहे. चपाती आणि इथं ताक केलं आहे मी, दह्याचं ताक केलं आहे. तर खूप छान असं टे असं मस्त ताक केलं आहे. आणि चला तर मग आता चला तर मग आता मी पहिले जेवण वगैरे करून घेते आणि आजचा व्लॉग इथंच थांबवते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपली काळजी घ्या, खा प्या, स्वस्त राहा, मस्त राहा. आणि चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.
तर हे पहा इथं ना सोनूनी आवरावरी चालली होती सकाळची. सकाळचं थोडासाच व्हिडिओ घेतला होता, सो मी एंटला लावला आहे. तर आज त्यांच्या शाळेमध्ये दांडे आहेत, तर थोडंसं आवरलं होतं त्यांचा, घागरा वगैरे घातला होता मुलांनी. तर इथं थोडंसं वेगळं शूट झालं. इथं पहा तयार झालेली आहे दांडी वगैरे खेळण्यासाठी, शाळेमध्ये जाण्यासाठी. सो खूप छान तयार झाली. तिला घागरा घातला होता आणि विशालला ना कुर्ता आणि जीन्स घातली होती. तर थोडं फोटोशूट केलं होतं.